थांबा.
थांबा, उभा राहा.
अतिशय समजदारी असणारे आणि समजदारीनं लढणारे दोन्ही पैलवान आहेत. अशीच लढत झाली होती 1910 साली जगज्जेता गामा आणि झिस्को पैलवान पोलंडचा. बाप रे बाप, माती घाल.
माती टाका म्हणालाय तर.
हात सुटायला.
किरण भगतच्या ताकदीचा अंदाजच
उगाच अंगावर येत्या आमच्या.
पण आमच्याच अंगावर उरले नाही.
काय कळत.
तुम्हाला सांभाळा, नाही तुम्ही चपचला.
काय ठोका मानावर आम्हाला सोसल काय होतोय. एक तरी एक नुसता पडला तरी दिवसाच्या चालण्या सांगून घाला असं पंचांचं मत आहे. मॅटवरचं लढणं वेगळं, मॅटवरची कुस्ती वेगळी आणि मातीतली कुस्ती आगळी. समाधान मिळतं, समाधान होतं ते मातीतल्या कुस्तीनंच. आमची परंपरा, आमची संस्कृती ती मातीतली कुस्ती आहे. म्हणून माती बलदंड देहाची आणि बलदंड ताकदीची दोन्ही पोरे एकमेकाला भेटलेले आहेत.
आमच्या अंगावर
22 आणि 24 वयातले आहेत, ऐन जवानीतले आहेत.
ए फिरा रे.
बालपणात काही कळत नाही आणि म्हातारपणात काही कळून उपयोगाचं नाही. अरे गड्यानो, घरायचं असतंय, वाढायचं असतंय, नावारूपाला यायचं असतंय ते तरुणपणातच. म्हणून तारुण्यातलं बळ आणि तारुण्यातली वेळ कधीच वाया घालवू नका, नाहीतर भंगार व्हायला वेळ लागत नाही. कुस्ती शिकवती आम्हाला. परत एकेरी पट आणि आक्रमक ताबा kiran Bhagatने घेतली. पट काढायची खासियत बघितली का? नवीन पैलवानाला शिकाते. एवढ्या मोठ्या बोजाला, वजनाला एवढ्या चप्पल लवचिकतेनं हालचाल करायची आणि प्रतिस्पर्ध्यावर ताबा घ्यायचा. अरे नाही सोपं काम आहे. केवढी चपळता आणि केवढी लवचिकता एवढ्या वजनाला. नवीन पैलवानानो आदर्श घ्या यो तुमच्या भविष्याला.
हे शिकायचं असतंय, हे बघायचं असतंय, हे अवगत करायचं असतंय आणि हेच अंतःकरणात जपायचं असतंय. अरे याचंच नाव आहे मर्दुमकी आणि पुरुषार्थ. अरे हीच आहे आमच्या मातीतली संस्कृती आणि परंपरा. रामायण महाभारतापासून आजपर्यंतच्या मुतग्याच्या मैदानपर्यंत बोलतोय मी. हजारो वर्षाचा वारस असणारा जगाच्या पाठीवरचा एकमेव खेळ कुस्ती आहे. दाखवा एवढी परंपरा असणारा दुसरा खेळ. अरे आले किती, गेले किती, संपले बरारा. परत एकेरी कस, एकेरी कस लावावरती.